या ठिकाणी मी या जिल्ह्याचे नेते, माजी मंत्री, परतूर विधान मतदार विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय लोणीकर साहेब हे या ठिकाणी आले. मी त्यांचे विशेष आभार मानेल. सकाळपासून भाऊ इथं हे उभं राहायला जागा नव्हती. म्हणजे या आंदोलनाची ताकद आत्ताच अर्जुन भाऊ खोतकर साहेब माजी मंत्री येऊन गेले, त्यापूर्वी घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढाण येऊन गेले, माजी आमदार आता अरविंद अण्णा चव्हाण हे सुद्धा आपल्यात आहेत. हे तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींचे महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की आज पहिला दिवस या ठिकाणी आमचा उपोषणाचा आहे आणि पहिल्याच दिवशी आमच्या भावना लक्षात घेऊन महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवाच्या भावना लक्षात घेऊन आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, लोकांचे दुःख, लोकांच्या वेदना यांच्या प्रती आपण संवेदनशील आहात हे आपण दाखवून दिलं, त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. साहेब, आपल्याला विशेष करून विनंती करेल की आपण ज्या पक्षाचे सन्माननीय नेते आहात त्याच पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदाला विरोधी पक्षनेते असताना असेच माझ्यासारखे काही बांधव बारामती या ठिकाणी आमरण उपोषणात बसलेले होते आणि मला वाटतं त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस नाही तर आतापर्यंतचा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समुदाय त्या ठिकाणी जमला होता बारामतीमध्ये आणि त्या लाखोंच्या समुदायासमोर फडणवीस साहेब म्हटले होते की माझा या आरक्षणाच्या विषयावरचा अभ्यास झालेला आहे आणि तुम्ही जर आम्हाला सत्ता दिलीत तर मी पहिल्या कॅबिनेटमध्ये हा प्रश्न सोडवतो. आणि मी वैयक्तिक या गोष्टीचा साक्षीदार आहे. मी अगदी चार फूट अंतरावर फडणवीस साहेबांच्या बसलेला असताना महात्मे साहेब खासदार, आम्ही त्या संघटनेचे पदाधिकारी होतो. फडणवीस साहेबांनी चव्हाण साहेब कबूल केलेलं आहे की भाजप सत्तेत धनगरांमुळे आलं, मी मुख्यमंत्री धनगरांमुळे झालो, एवढंच नाही तर मी आमदार सुद्धा धनगरांमुळे झालो. तर पंचवीस तीस आमदार आमदार माझ्याही मतदारसंघात आहेत आणि प्रत्येक मतदारसंघात, महाराष्ट्रात असा मतदारसंघच नाही की वीस पंचवीस हजाराच्या कमी धनगर आहेत. तर फडणवीस साहेबांनी हा शब्द दिलेला आहे, त्यांनी कबूल केलंय. माझी आपल्याला विनंती आहे की आपण, आणि आपण बोलू शकता, आम्हाला माहिती आहे की आपण एक निडर लीडर आहात की जे बेबाकपणे स्पष्टपणे आपला आवाज बुलंद करतात, मग तो प्रशासनाच्या विरोधात असो, सरकारच्या विरोधात असो का स्वपक्षीयाच्या विरोधात असो. माझी आपल्याला विनंती आहे की आपण ते बोलू शकता. आपण आत्ताच बोललात की राम शिंदे साहेब आपले चांगले मित्र आहेत.
ते समाजाचे नेते आहेत. पण आमचा आवाज त्यांच्यापर्यंत किती पोहोचल माहित नाही, पण तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. ज्या तत्परतेनं संवेदनशीलपणे आपण इथं आलात त्याच तत्परतेनं आणि संवेदनशीलपणे, आणि आम्हाला खात्री आहे की आपण ते बोलाल. जर आपण त्यांना बोललात तर हा प्रश्न सुटू शकतो. म्हणून आपण आपल्याकडनं आम्हाला आता असं म्हणायला हरकत नाही सगळ्या मंडळी की इथं लोणीकर साहेबांकडनं आपण अपेक्षा ठेवू शकतो, कारण हे डायरेक्ट वरती बोलू शकतात. जसं खोतकर साहेब आत्ता गेले ते एकनाथ शिंदे साहेबांना डायरेक्ट बोलू शकतात. आणि योगायोगानं आता माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण साहेब आपल्यामध्ये हे सुद्धा अजितदादांना डायरेक्ट बोलू शकतात. म्हणजे मला असं वाटतं की आज सरकारच आपल्याकडे आलं एक प्रकारे, आहे की नाही? तर आपण तिघांनी जर तिन्ही नेत्यांना जर बोलले आणि आम्ही एसटी मध्ये काही तकलीफच होत नाही यांना, कारण आम्ही धनगड आहोत. ते यादीमध्ये छत्तीस क्रमांकावर एसटीच्या आहे जातींच्या लिस्टमध्ये, आणि <clears throat> आम्हाला जर विरोध करायचा तर धनगडांनी करायला पाहिजे होता. आम्हाला धनगड विरोध करत नाही, म्हणजे इथं धनगड राज्यात नाहीये, जे आहे ते आम्हीच आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही ज्यावेळेस एसटीत जाऊ त्यावेळेस आम्ही स्वतंत्र साडेतीन टक्के घेऊन जातोय. आमचं साडेतीन टक्के आहे ना, आम्ही एनटीसी मागितलं नव्हतं, आम्हाला दिलं. मग आता आम्ही म्हणतो की आम्हाला एसटीसी द्या, आमचं साडेतीन टक्क्याचं एसटीसी करा, मूळ आदिवासींना एसटी ए ठेवा, अजून तुम्हाला कोणाला घ्यायचं एसटी बी करा, डी करा, आमचं काही म्हणणं नाही. इतका साधा सोपा सरळ विषय आहे. धनगर समाज जो आज प्रामाणिकपणे, म्हणजे मी स्वतः साहेब तीनदा विधानसभा लढलो, एकदा लोकसभा लढलो, मला मतं नाही दिली धनगरांनी, धनगरांनी मतं भाजपच्याच लोकप्रतिनिधींना दिली. मग धनगर समाज हा आमच्या सोबत नाही, तुमच्या सोबत आहे. मग आता तरी तुम्ही याचं इम्प्लिमेंटेशन करा, फार सोपा विषय आहे. आणि आज म्हणजे मला असं वाटतं की मी जे म्हणलो की हा शेवटचा लढा आमच्या साहेब किती लढणार, आमचा बाप लढला, आमचा आजा लढला, आम्ही लढतोय, कितीतरी गुन्हे आमच्यावर दाखल आहेत, आमच्या लेकरांनी पण हाच लढा लढावा का? किती दिवस लढावा? म्हणून आपण सर्वांनी जर यांना खरंच मनापासून प्रयत्न केला, आम्ही कायम, आमचे लेकरं सुद्धा कायम, आमचा समाज कायम तुम्ही लोकांना स्मरणात ठेवल, त्या तिघांना ठेवू, जिल्ह्यात तुम्हा तिघांना आम्ही लक्षात ठेवू. आमचा प्रश्न सोडवा आणि आमचा अन्याय दूर करा.